राहणार नाही याची नोंद घ्या. फक्त अँब्युलन्सची सोय आहे की वेळेत आपण या ठिकाणी दवाखान्यापर्यंत जावं. त्यामुळे लक्षात घ्यायचंय, आपल्या जीवाची काळजी आपण घ्यायची. ती लहान लहान मुलं जी आहेत ती बॅरिकेडच्या मागे पाठवा. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटलेल्या आहेत या ठिकाणी.
गट क्रमांक या मैदानाचा एक सुटला आणि एक मध्ये लढत चालली. अलीकडे आहे बकासूर आणि महबूब, पलीकडे आहे रुबाब आहे. दोन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पदात पड्या. रुबाब अलीकडे बकासूर. लढत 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 झाली. डोळ्याचं पारणं पेटणारी लढत झाली. पंच व्हिडिओ शूटिंगची मदत घ्या. डोळ्याचं पारणं पेटणारी खरोखर या ठिकाणी लढत झाली.
पंच निकाल द्या पंच.
गट क्रमांक एक चा निकाल.